शेतकरी मित्रांनो, आपल्या Magel tyala Solar योजनाचा फॉर्म पास झाला किंवा तुम्ही नवीन सोलार पंप घेण्याचा विचार करत आहात, पण मनात एकच गोंधळ आहे, माझ्यासाठी पंप कोणता चांगला, 30 मीटर हेड, 50 मीटर हेड की 70 मीटर हेड? बरेच शेतकरी फक्त 3 HP पाहतात आणि कोणताही पंप निवडतात. पण थांबा, इथेच आपली चूक होते. 3 HPमध्ये तीन प्रकार आहेत आणि प्रत्येकाचा पाण्याचा फोर्स पूर्णपणे वेगळा आहे. जर तुम्ही चुकीचा पंप निवडला तर लाखो रुपयांची योजना असूनही शेतात पाणी कमी पडू शकते. म्हणूनच आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करणार आहोत. 30 मीटर, 50 मीटर आणि 70 मीटर हेडमध्ये नक्की फरक काय, सर्वात जास्त पाणी कोण देतं आणि तुमच्या बोरवेलसाठी कोणता बेस्ट आहे, हे सर्व आणि सोप्या भाषेत पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, पंप निवडण्याआधी एक गोल्डन रूल किंवा साधा नियम डोक्यात फिट करून घ्या. हा नियम समजला तर तुम्ही कधीच फसले जाणार नाही. नियम असा आहे की हेड मीटर जितका कमी तितकं पाणी फ्लो जास्त आणि हेड मीटर जितका जास्त तितकं पाणी कमी. आता हेड म्हणजे काय, तर पंप जमिनी खालून पाणी किती वर खेचू शकतो आणि जमिनीवर किती लांब फेकू शकतो याची क्षमता. जशी गाडी घाटात चढताना आपण लो गिअर टाकतो, स्पीड कमी पण ताकद जास्त, तसंच जास्त खोलीवरून पाणी काढायला जास्त हेड लागतो, पण तिथे पाण्याचा फ्लो कमी होतो. याउलट जर पाणी वरच असेल आणि पंप कमी ताकदीत जास्त पाणी बाहेर फेकू शकतो. तर आता आपण 3 HP पंपाच्या तीन मुख्य प्रकारची तुलना करूया. पहिला प्रकार आहे 30 मीटर हेडचा पंप. जर तुमचं मुख्य उद्दिष्ट फक्त आणि फक्त भरपूर पाणी हे असेल तर हा पंप तुमच्यासाठी नंबर 1 आहे. या पंपाची खासियत म्हणजे याचा पाण्याचा फ्लो जबरदस्त असतो. अंदाजे पाणी दिवसाला उन्हाळ्यात चांगला हा पंप तुम्हाला 45,000 ते 55,000 लिटर पाणी देऊ शकतो. हा कुणासाठी योग्य आहे, तर तुमच्याकडे विहीर आहे किंवा बोरवेलला पाणी खूपच वर आहे, उदाहरणार्थ 25 ते 30 फुटांवर पाणी लागले तर तुम्ही डोळे झाकून 30 मीटर हेड निवडा. ज्या पिकांना भरपूर पाणी लागतं, जसे की ऊस, केळी किंवा ज्यांना स्प्रिंकलर चालवायचे आहेत, त्यांच्यासाठी हा पंप सोन्यासारखा आहे. दुसरा प्रकार 50 मीटर हेड. हा पंप म्हणजे मध्यम मार्ग, ना खूप जास्त पाणी ना खूप कमी, पण याचा फायदा असा की हा पाण्याचा दाब, प्रेशर चांगला ठेवतो. अंदाजे पाणी हा पंप तुम्हाला दिवसाला 30,000 ते 38,000 लिटर पाणी देऊ शकतो. हा कोणासाठी योग्य आहे? ज्यांचं पाणी मध्यम खोलीवर आहे आणि ज्यांना शेतात ठिबक ड्रीप चालवायचं आहे किंवा थोड्या उंचावर असलेल्या टाकीत पाणी चढवायचं आहे, त्यांच्यासाठी हा संतुलित पर्याय आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक चालणारा हा प्रकार आहे, कारण बऱ्याच ठिकाणी पाण्याची पातळी मध्यम असते. तिसरा आणि शेवटचा प्रकार 70 मीटर हेड. इथे बरेच शेतकरी गोंधळतात. त्यांना वाटते 70 मीटर म्हणजे जास्त आकडा, मग पाणी जास्त असेल तर, पण तसं नाही. आपल्या नियमानुसार हेड वाढला म्हणजे पाणी कमी होणार. अंदाजे पाणी हा पंप दिवसाला 18,000 ते 25,000 लिटर पाणी देतो. मग हा घ्यायचा कशाला? तर जर तुमची बोरवेल खूप खोल असेल किंवा तुम्हाला पाणी खूप लांब आणि उंचावर न्यायचं असेल तर 30 किंवा 50 मीटरवाला पंप पाणी वर आणूच शकणार नाही. तिथे फक्त हा 70 मीटरवालाच काम करतो. पाणी कमी मिळेल पण किमान वर तरी येईल. हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही कोणता निवडायचा? थेट उत्तर तुमच्या बोरवेलच्या खोलीवर अवलंबून आहे. तुमच्या बोरवेलची मोटर किती फुटांवर सोडणार आहात हे बघा. जर 80 ते 120 फूट जर तुमची मोटर असेल, खोलीवर असेल तर 30 मीटर हेड घ्या. जर 120 ते 170 फूट मोटर सोडायची असेल तर 50 मीटर हेड घ्या. 170 फुटापेक्षा जास्त जर तुमची बोरवेल जास्त खोल असेल तर तुम्हाला 70 मीटर हेड घेण्याशिवाय पर्याय नाही. लक्षात ठेवा, 30 मीटरचा पंप 300 फुटांच्या बोरवेलमध्ये टाकला तर थेंबभरही पाणी वर येणार नाही. त्यामुळे खोलीनुसारच पंप निवडा. तर मित्रांनो, सारांश हाच आहे, पाणी जास्त पाहिजे आणि विहीर वरच पाणी आहे तर 30 मीटर, पाणी मध्यम आणि दाब पाहिजे तर 50 मीटर आणि बोरवेल खूप खोल आहे तर 70 मीटर. मला आशा आहे की तुम्हाला तुमचा गोंधळ दूर झाला असेल. तुमच्या बोरवेलची खोल किती आहे आणि तुम्ही कोणता पंप निवडला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या शेतकरी ग्रुप्सवर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.